दोन कानाचा लोक उपयोग कशासाठी करत नाहीये? भगवंताचं चिंतन ऐकण्यासाठी करत नाहीये. भागवतामध्ये काही लोकांनी मागण्या केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ह्या तीन मागण्या खूप महत्वाच्या आहेत. पहिली आहे कुंती मातेची, दुसरी आहे भीष्माचार्यांची, तिसरी आहे पृथू महाराजांची आणि चौथी मागणी आहे भक्त प्रल्हादाची. या मागण्याला खूप महत्व आहे. मी त्या दिवशी तुम्हाला सांगून गेलो की कुंती मातेने भगवंतासमोर पदर पसरला आणि भगवंताला सांगितलं, विपदः संतु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरु भवतो दर्शने स्यात् पुनर्भव दर्शनम. देवा माझ्या जीवनामध्ये दुःख दे. एक दुसरी मागणी माझ्या भीष्माचार्यांची आहे, देहांत काले तुम सामने हो, बंसी बजाते दिल को लुभाते, यही गीत गाते मैं तन्नांत त्यागू, गोविंद दामोदर माधवेती. आणि तिसरी मागणी माझ्या पृथ्वीराजाची, देवा भगवंताचं चिंतन ऐकण्यासाठी, भगवंताचं गुणगान ऐकण्यासाठी माझ्या कानामध्ये 10,000 कानाची शक्ती द्या. अशा पवित्र वंशामध्ये अंतर्धान राजा झाले, हवीरदान झाले, परत प्राचीन बहिराजा, त्या प्राचीन बहिराजानेही अनेक यज्ञ केलेले. पण इतिहासानी पुराणानी वेदशास्त्र विधी विना, कधी कधी माणूस पुण्य करायला गेलो की पाप होतो, कधी कधी पाप करायला गेलो की तरी पुण्य होतो. आता आपण लोक हे जावळ काढतो ना, काय म्हणतात त्याला, जावळच म्हणतात ना, शेंडी म्हणतात, शेंडी. आम्ही शेंडी काढली म्हणतात, आणि काय केलं, बोकड्या कापला. सकलादी बाबाच ना, कोणता बाबा आहे ते जाफराबाद इकडे इथं जवळच आहे ना, कोणता बाबा आहे, सकलादी बाबा. काय बावळे लोक आहे महाराज, बोकडे खाण्यासाठी 300-300 किलोमीटर टू व्हीलरवर जातो. किती हलकट यांनी खाल्ले का नाही काही कळत नाही. शेंडी म्हणतात, काय शेंडी आहे. हे बघा, शास्त्राने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, धर्माने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या जर केल्या तर त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि शास्त्र सोडून तुम्ही जीवनामध्ये काही करा, मनोमार्गे गेला तो तेथेची. मनाने केलेला परमार्थ, मनाने केलेला यज्ञ, मनाने केलेलं तप, मनाने केलेलं अध्ययन चुकीचं आहे महाराज. काही लोक म्हणतात आम्ही घरच्या घरी कीर्तनकार झालो. घरच्या घरी कसे होसाल? ते काय काही खान आहे का? अरे तुम्हाला कोणाचं तरी सहकार्य घ्यावं लागेल ना, कोणाचं तरी एखाद्या गुरुच्या मुखातून तुम्ही ऐकलं तर ठीक आहे. घरच्या घरी लय मोठे तयार झाले, त्याच्यामुळे प्रॉब्लेम लय झाले महाराज.
घरच्या घरी जे बाबा तयार झाले त्यांचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. कुठं अध्ययन नाही, कुठं. अहो ठीक आहे, नाही तुम्हाला आळंदीला जायला जमत, सगळ्यांनाच आळंदीला जाता येतं, सर्वांना चातुर्मास करता येतो, सर्वांनाच पंढर, नाही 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 नाही. अरे पण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये एखादा तरी चांगला महात्मा असेल की, त्या महात्म्याकडे जाऊन काही गोष्टी समजून घ्या. आणि वजनात म्हणतात महाराज मी आळंदीला गेलो नाही, <laughs> मी पंढरपूरला गेलो नाही, मी चातुर्मास गेलो नाही, मी घरच्या घरी कीर्तनकार झालो. काय झालो? घरच्या घरी कीर्तनकार. असं नसतं होत. माझा अधिकार नाहीये, पण आमचे वक्ते बाबा खूप जोरात सांगायचे. वारले, भीष्माचार्य होते ते. काय होते? भीष्माचार्य. वक्ते बाबा सारखा धर्मनिष्ठ मनुष्य मला नाही वाटत वारकरी संप्रदायामध्ये कोणी जन्माला आला असेल महाराज, अजिबात नाही. तेवढा स्पष्ट वक्ता आणि तेवढं खरट बोलणारा महात्मा परत संप्रदायामध्ये जन्माला येईल काही सांगता येत नाही. प्रत्येक गोष्टी करा पण त्या विधिवत करा. इतिहासानि पुराणानि वेदशास्त्र विधी विना. देवाला आवडतो तसा परमार्थ केला पाहिजे, आपल्याला आवडतो तसा करू नाही. कारण की आपल्याला तर काही आवडतं महाराज, आणि पण महानाथ बाबा सांगतात.